अंकाई किल्ल्याच्या पायथ्याशी शेतकऱ्याच्या शेतात मोठे भगदाड पडल्याने चर्चांना उधाण. 29 डिसेंबर शुक्रवार रोजी येवला तालुक्यातील प्रमुख श्रीराम यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या अगस्ती ऋषींच्या सानिध्यात वसलेल्या अंकाई तंकाई या किल्ल्याच्या पायथ्याशी मनमाड बाजूच्या भागात राजू धीवर यांचे शेत आहे. सदरचे शेतकरी आपल्या शेतात मशागत करत असताना नांगराचा फाळ खोलवर गेल्यानंतर जमिनीमध्ये एक मोठा खड्डा आढळून आला. मात्र हा खड्डा रहस्यमयरित्या असलेना मोठे भुयार असल्याचं प्रत्यक्ष दर्शनच्या निदर्शनास आलं. ही बातमी वाऱ्यासारखी परिसरात पसरल्यानंतर या ठिकाणी राजा महाराजांच्या काळामध्ये अंकाई किल्ल्यावरून खाली येणाऱ्या जाणाऱ्यांसाठी भुयारी मार्ग असावा असा अंदाज बांधला जात आहे. दरम्यान सोशल मीडियावर गुप्तधन सापडल्याच्या चर्चेमुळे अनेक नागरिकांनी या ठिकाणी गर्दी केल्याचं पाहायला मिळालं. दरम्यान मनमाड येथील तलाठी प्रतिभा नागलवाद यांनी घटनास्थळाची पाहणी करून पंचनामा केला असून पुरातत्व विभागाला या संदर्भात माहिती देण्यात आली आहे. पुरातत्व विभागाचे अधिकारी पाहणी यांच्या पाहणीनंतर या रहस्यमय बोगद्याचे कोडे उलगडेल तोपर्यंत अनेक चर्चांना उधाण आल्यानंतर नागरिक या ठिकाणी आता गर्दी करत आहेत. Star 2 Maharashtra न्यूजसाठी साकीर शेख, येवला.
मौजे अनकवाडे येथील शेतकरी राजाराम नारायण धीवर यांच्या शेतीमध्ये नांगरणी करत असताना एक खड्डा पडलेला दिसून आलेला होता आणि त्यांनी मला फोन करून कळवलं होतं. तसं आम्ही वरिष्ठ कार्यालयाला कळविण्यात आलेलं आहे आणि पुरातत्व विभागाचे जे काही अधिकारी असतील ते येऊन पाहणी करणार आहेत.
काय वाटतं मॅडम?
एखादा भुयार वगैरे मध्ये असू शकतो, तसं आपल्याला काही सांगता येणार नाही. संबंधित विभागाचे अधिकारी येऊन आपल्याला माहिती. सदर जागेचा रिपोर्ट वरिष्ठ कार्यालयात कळविण्यात आला आहे.